आचोळेमधील आरक्षित जमिनीवरील बेकायदा बांधकामावर कारवाई होणार. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan live. Achole dumping ground, मलनिस्सारण आणि शासकीय खाजण जमीन या एकूण साठ एकर जमिनीवर बांधलेल्या बेकायदा बांधकामांसंदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने तातडीने विनाविलंब पालिकेने कारवाई करावी. कारवाईसाठी पोलीस संरक्षण मिळवून देण्याची जबाबदारी शासनाच्या वतीने न्यायालयात काम पाहणाऱ्या प्रतिनिधींनी पाहावी असे निर्देश देत मुंबई उच्च न्यायालयाने जमीन लुटणाऱ्या बिल्डरांच्या अदृश्य रूपातील रहिवाशांना स्पष्टपणे फटकारले आहे. हे प्रकरण नेमकं काय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. vasai virar महापालिका प्रभाग समिती ड अंतर्गत मौजे आचोळे सर्वे नंबर बावीस ते बत्तीस आणि मौजे आचोळे सर्वे नंबर तेहतीस ते चौतीस या जमिनीवर साधारण साठ एकरच्या क्षेत्रात संघटित गुन्हेगारांनी पालिकेच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून विकास आराखड्यात डम्पिंग ग्राउंड आणि मलनिस्सारणसाठी आरक्षित असलेली तीस एकर आणि सर्वे नंबर तेहतीस आणि चौतीस या शासकीय खाजण जमिनीपैकी तीस एकर अशी एकूण साठ एकर जमीन संघटित गुन्हेगारांनी कब्जात घेतली, लुटली आणि त्या जमिनीवर बेकायदा बांधकाम केले. vasai virar महापालिकेची या जमिनी अतिक्रमण मुक्त ठेवण्याची जबाबदारी होती, परंतु जमीन लुटणारे माफिया आणि पालिकेचे अधिकारी यांनी संगनमत करून या साठ एकर जमिनीवर झालेल्या बेकायदा बांधकामाला अभय दिले. vasai virar महापालिकेचे यापूर्वीचे आयुक्त आणि विद्यमान आयुक्त अनिल कुमार पवार यांनी बेकायदा बांधकाम करणाऱ्या माफियांसाठी अधिकचे बेकायदा बांधकाम करण्याकरता पोषक वातावरण तयार केले. त्यावर आयुक्त अनिल कुमार पवार थांबले नाहीत, तर ज्या इमारती आधीच कमकुवत होत्या अशा इमारतींना दुरुस्त करण्याची सवलत आयुक्त अनिल कुमार पवार यांनी दिली. सद्यस्थितीत त्याच ठिकाणी मोकळ्या असलेल्या जमिनीवर कुंपण घालणे, भंगारच्या दुकानांची निर्मिती करणे, मंदिराची निर्मिती करणे, खेळाची व्यावसायिक मैदाने उभी करणे, मशीद निर्माण करणे असे गैरउद्योग सुरू आहेत. बांगलादेशी आणि नायजेरियन लोकांचे वास्तव्यही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. vasai virar महापालिकेच्या प्रशासनाकडून ठरवून नियोजनपूर्वक या बेकायदा बांधकामांवर कारवाई करण्याचे टाळण्यात आले. सव्वीस जून रोजी मुंबई उच्च न्यायालयामध्ये या प्रकरणावर सुनावणी झाली. त्यावेळी न्यायमूर्तींनी पालिकेने विनाविलंब कारवाई केली पाहिजे असे निर्देश दिले. विशेष म्हणजे पालिकेच्या वतीने वकिलांनी या सुनावणीत कारवाईसाठी पोलीस संरक्षण मिळत नसल्याची तकलादू बाजू मांडली, परंतु न्यायमूर्तींनी यावर पोलीस संरक्षण देण्यासाठी शासनाच्या प्रतिनिधींनी पुढाकार घेऊन आरक्षित जमीन अतिक्रमण मुक्त करण्याचा आग्रह धरला आहे. आता या प्रकरणामध्ये पालिका काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. आचोळे येथील डम्पिंग ग्राउंड आणि मलनिस्सारणसाठी आरक्षित असलेल्या जमिनीवर तसेच शासकीय खाजण जमिनीवर बेकायदा केलेले बांधकाम विकताना बिल्डरांनी खोटी कागदपत्र तयार केली आणि नागरिकांना फसवून घरं विकत घ्यायला लावली.
नागरिकांना घर घेताना बिल्डरांना आपली बाजू खरी आहे असं दाखवता आलं पाहिजे, म्हणून पालिकेच्या अधिकाऱ्यांनी बिल्डरांच्या आर्थिक फायद्यासाठी खोट्या कागदपत्रांच्या आधारे जाणून बुजून नियोजनपूर्वक घरपट्ट्यांची आकारणी केली. आता या प्रकरणामध्ये गरीब रहिवाशांना बिल्डरांकडून आपली फसवणूक झाली आहे हे कळून चुकलं आहे. त्यामुळे बिल्डर आता रहिवाशांची दिशाभूल करण्यासाठी राजकीय नेत्यांना, सामाजिक संघटनांना पुढे करून लोकांच्या संसाराचं काय या मुद्द्यावर रान पेटवण्याचा प्रयत्न करत आहेत. शासकीय आणि आरक्षित जमीन लुटणाऱ्या बिल्डरांचे पितळ उघडे पडू नये आणि त्यांना आर्थिक नुकसान होऊ नये म्हणून आता राजकीय पक्षाचे नेते, काही सामाजिक संघटना यात रस्त्यावर उतरण्याची तयारी करत आहेत. लोकांचे संसार उघड्यावर येऊ नये याच मुद्द्यावर राजकीय नेते आणि काही सामाजिक संघटना आता ऊर बडवून घेणार आहेत आणि आयुक्त अनिल कुमार पवार हे या बिल्डरांना वाचवण्यात आघाडीवर आहेत. भ्रष्टाचार केल्यानंतर हप्ता मंत्रालयात पाठवा आणि vasai virar लुटा अशी vasai virar महापालिकेतील अधिकाऱ्यांची सध्या मानसिकता आहे. या मानसिकतेमुळे आचोळेच्या प्रकरणात आता काही राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटना दलालाच्या भूमिकेत रस्त्यावर उतरतील असे संकेत मिळत आहेत. महापालिकेच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.